टमाटर एकच घेतलं, मटकी बनवायची आपल्याला, साधी सिंपल बनवायची एकदम, मसाला बिसाला टाकून. चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. टमाटर, कांदे, भाजी किती महाग झाली येड्यावर. म्हणलं चला आज मटकीच बनवा. सगळ्याच भाज्या महाग झाल्या. गवार तर 80 रुपये किलो. कांदे, बटाटे, बटाटे 40 रुपये किलो. काय खावं ते समजत नाही. काय बनावं आणि काय खावं. मला बनवायचं होतं मटण. पण मटण डायरेक्ट शुक्रवार नाही तर रविवारीच भेटतं. कांदे, टमाटर, बटाटे मला लय लागतं. म्हणजे कुठली भाजी नसली तरी आपण कांदा बटाटा असेल तरी आपण समजा कांदा बटाटे, कांदा टमाटरची चटणी पण बनवू शकतो. समजा भाजीला काहीच नाही, एमर्जन्सी, तर लवकर पण होती, खायला पण टेस्टी लागते. टमाटर कांदा थोडी हिरवे आणायचे टमाटर, भारी लागते. जास्त पिकलेले नाही आणायचे. आणि कच्चं टमाटर असेलच ना, त्याची तर अजूनच एकच नंबर लागते चटणी. ते पण बाजरीची भाकर किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत. मरणाचं गरम होतं. मुंबईमध्ये तर फॅन पण काम नाही करत येड्यावानी. तो तरी काय करावं. फॅन पण काम करत नाही आणि गरमीनं तर येड्यावानी झालं, डोकं चालत नाही काम करायला.
कांदा, टमाटर, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून घेते. बरेच दिवस झाले कमेंट तर येतात, तर एक दोन कमेंटचं मला बोलायचं होतं. ॲक्च्युली काय ना, कमेंटवर मी कधीच व्हिडिओ बनवला नाही. <laughs> चांगल्या पण कमेंट येत्या, अशा पण येत्या, पण मी कमेंटकडे एवढं लक्ष नाही देत. कमेंटवर मी कधी व्हिडिओ नाही बनवला. बघते आता पुढचे, आता सगळ्या कमेंट एकदाच बघते, त्याच्यावर नंतर तुम्हाला सगळं कशा कमेंट आहे काय आहे ते नंतरच्या व्हिडिओमध्ये मी सांगते. इंस्टाला, यूट्यूबला, फेसबुकला. थोडंसं तेल मटकीला जास्त टाकलं ना भारी लागतं.
रात्री जेवण नव्हतं केलं म्हणून डाळ उरली. म्हणलं आता काय करू डाळीचं. मोडाची मटकी. मार्केट मला लय जवळ आहे, म्हणजे काही पण आणायचं असेल ना 2 मिनटात लागतं. गॅस चालू ठेवून जर गेलं तरी 2 मिनटात येतं घरात. सगळं भेटतं मार्केट, बाजूलाच मार्केट, घराच्या बाजूला गेटच्या समोर. त्याच्यामुळं मला काही लांब जावं लागत नाही मार्केटमध्ये. भाजीवाला, सोनार, कपड्याचे दुकानं, भाजीचं मार्केट, मच्छीचं मार्केट सगळं जवळ आहे. त्याच्यामुळं मला काही एकदाच आणून ठेवायची गरज पडत नाही. म्हणजे आपला कसं ताण वाचतो. आता लांब असेल मार्केट वगैरे तर मग कसं आपल्याला टाईम काढून 1 घंटा 1.5 घंटा घ्यायला जावं लागतं सामान. राशनचे दुकान. त्याच्यात काय बटाटा नाही घातला मी, कारण मटकी मी जास्त आणली होती. खायला काय 2-3 जणच आहे, तिघच जण आहे. एक मुलगी गावी आहे, लहान आहे घरी, त्याच्यामुळं मग हे बघ एवढा भात उरला. हे बघ शेंगदाण्याची चटणी आणि डाळ फ्रीजमध्ये ठेवली होती, तर म्हणलं आता डाळ नाही बनवत, शेंगदाण्याची चटणी आहे, मटकी आहे, तर मग कशाला हे संपू आज. डाळ भात आणि मटकी, शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी लई आवडते सगळ्यांना, त्याच्यासोबत लोणचं पापड असं.
चला तर मित्रांनो, बाय. आजच्या बस इथं स्टॉप करते, व्हिडिओ मोठा झाला. तर चला, टाटा, बाय बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की. हॅलो, कसे आहात सगळे? बरे आहात का? आज मला काय जास्त जेवण नाही बनवायचं. मटकी आणली, मटकी बनवते थोडी आणि भात बाजूला टाकला शिजायला. चहा पण बनवून घेते, कामावर जायचं आहे. आज मला एका कामावर लवकर बोलवलं. रात्रीची डाळ होती पडलेली आज, म्हणलं आज डाळ नाही बनवायची. तसंच बेसन चिला पण बनवून घेतला एक. ओ my God, चहा पण गेला तिथं माझा. स्लो गॅस नाही केला ना. बघा बेसन चिला. थोडा क्रंची करून घेते. क्रंची केल्याने भारी लागतं. कामामुळं टाईमच नाही भेटत मला. कधी कधी माझा व्हिडिओ लय लेट पडतो, लय लेट. जास्त झालं, एवढं चहा नाही प्यायचं. आज दुधाची चहा पिते. कधी कधी पिते दुधाचा, मन झालं तर. काही खायला असेल तर, खायला नसेल तर मग नाही. बेसनाचा चिला क्रंची केल्यावर भारी लागतो. मोडाची मटकी आहे. मी आज विकत आणली, घरी बनवते, पण घरी आज बनवली नाही, कारण त्याला आधी भिजवावं लागतं, नंतर एक दिवस परत मोड यायला ठेवावं लागतं. आज रेडीमेड आणली 30 रुपयाची. मटकी आम्हाला लयच आवडते. 2-3 वेळेस थोडी बनते, हप्त्यातून 2-3 वेळेस तरी बनवते.
या चहा प्यायला. दुधाचा चहा बनवला, बेसनाचा चिला चहा सोबत. पाऊस व्हायना लय गरम होतो. तुमच्याकडं आहे का पाऊस? मुंबईला पाऊसच नाही. आज दुपारी जेवलेच नव्हते. कामावरून आले तसे झोपले. डायरेक्ट 6:30लाच उठले. सकाळी 8ला जावं लागतं. 8 वाजता जाते, 12-1पर्यंत काम असतं. थकून जाते. घरातलं सगळं काम संध्याकाळी, भांडे, लादी, जेवण बनवायचं. 15 दिवसातून एकदा सुट्टी असते. महिन्याच्या 2 सुट्ट्या.
सकाळी होत होता भरपूर पाऊस. रेनकोट घेऊन गेले, पण पाऊसच आला नाही. दुधाचा चहा प्यायले ना ॲसिडिटी होते. काही खाल्लं नाही त्याच्यासोबत, मग नाही होत. दुपारी जेवले नाही म्हणून भूक लागली. आता डायरेक्ट 10 वाजता आल्यावर जेवण. 10ला येईल, 10:30पर्यंत, 10:30 11ला जेवण. म्हणून आता थोडं खाऊन जायचं. नाही तर मग काय होतं ना, भूकमोड झाली ना, जेवणच जात नाही मग.